आजचा प्लॅन असा आहे की कारखान्याचा सेटअप झाला, कारखाना आपला सुरुवात झाली आहे, म्हणजे शेड झाली आहे आपली. आता ganpati पेंटिंग करून कारखान्यात आणायचे आहेत. सो कलर आणायचे होते म्हणून म्हटलं की विशाल दादाकडून बॉडी कलर घ्यायचा आहे. तर विशाल दादाच्या स्टुडिओवरून बॉडी कलर विकत घ्यायला आलोय. तिथून जायचं आहे भायखळ्याला, तिकडून आपल्याला सफेदा घ्यायचा आहे आणि मंगलज्योतमधून थोडे थोडेफार आपल्याला कलर म्हणजे धोतरचे वगैरे कलर घ्यायचे आहेत. आणि parel वर्कशॉपला पण व्हिजिट करणार आहे, गणसंकुलला व्हिजिट करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जरा मजा येणार आहे तुम्हाला. चला, मी आता पोचलोय लोअर parelला. म्हणजे लोअर parel ॲक्च्युली प्रभादेवीचा ब्रिज आणि इथून आपल्याला ए ए टू झेड कंपनीला जायचं आहे. आपल्याबरोबर सिद्धेश आहे, सिद्धेश भाऊ. आज सिद्धेशची गाडी घेऊन आले, कारण की कलर जेव्हा घेऊन जायचे आहेत ना तेव्हा सिद्धेशची गाडी बरी पडते. आम्ही ना रस्ता चुकलो आणि गोल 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 फिरून फिरून आता ए टू झेडला पोहोचतोय. ए टू झेड इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये विशाल दादाचा वर्कशॉप आहे, त्रिमूर्ती स्टुडिओ म्हणून, तिकडे जायचं आहे. इथून आत जायचं आहे आपल्याला. सिद्धेश कुठे आहे मी पण विसरलो.
Unit one forty two, first floor, Trimurti art studio.
तुम्ही इकडे आलात ना तर तुम्ही विचारत विचारतच या डायरेक्ट, आणि फर्स्ट फ्लोअरलाच आहे तर चालत जाऊ शकतो. त्या कोपऱ्यातल्या साईडला तेव्हा इकडे जिकडे चपला दिसतात ना तिथे तो दादाचा स्टुडिओ आहे. बाहेरच ब्रँडिंग आहे, तर आतमध्ये करायला देत आहेत की नाही माहीत नाही. चला आत जाऊया.
इकडे आपण गेलेलो, पण आता इकडे नाही, तर इकडून आपल्याला वन ट्वेंटी नाईनला जायचं आहे. एवढे भारी भारी मूर्ती आहेत ना इकडे, म्हणजे फक्त बघतच राहावं. आणि एवढ्या नाजूक आहेत ना मूर्त्या, खूप भारी काम केलंय. आता आपला वन ट्वेंटी नाईन स्टुडिओला जायचंय. तिकडे एक स्टुडिओ जिकडे छोट्या मूर्त्यांचं काम होतं. ही लाईट चालू आहे ना कदाचित तिकडेच, हा ती तोच आहे स्टुडिओ जिकडे चपला आहेत. त्या स्टुडिओमध्ये सगळं फायबरचं काम होतं. आणि आपल्याला आता इकडून एक, आता तो एक डब्बा आहे कलरचा, चिक्कू कलरचा, जो दादाचा कलर आहे, बॉडी कलर, तो आपल्याला विकत घ्यायचा आहे. आणि दादा असेल तर त्याच्याशी बोलता येईल. आपण हा पेंट घेतला तीन किलोचा. आतमध्ये शूट नाही केलं कारण आतमध्ये ना दादाचा एक जॉब चाललेला जो व्हिडिओच्या थ्रू दाखवता नाही शकत, म्हणून मग आपण आतमध्ये शूट नाही केला. आता परत चाललोय त्यावाल्या वर्कशॉपला, त्या स्टुडिओला. तिकडे दादा म्हणाला की एक पेंट केलेला जॉब आहे तो बघ आधी. आता आपण कलर घेतलेला आहे. आता आपल्याला जायचं आहे lalbagमध्ये, जिकडे आपल्याला बाकीचे धोत्राचे वगैरे कलर्स थोडेफार घ्यायचे आहेत आणि मग parel वर्कशॉप वगैरे Visit करू. ब्रिज खूप टायमापासून बंद होता, आता डायरेक्ट आपण इकडून जाणार करी रोडला आणि तिकडून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. करी रोड करी रोड वरून खाली उतरलो की गणसंकुल, गणसंकुलला आपण पहिले एकदा बघूया आणि मग आपला कलर्स घेऊया मंगलज्योतमध्ये. नाही, पहिला खायला जाऊया करी रोडचा ganpati बघून. आता आता कुठे जायचं? आता कन्फ्युजन आहे भाई. इकडे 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 जायचंय राईटला आपल्याला. भाई फुल जंक्शन बनवून टाकलंय. कित्येक वर्षानंतर इकडे आलोय. हवा हावडा ब्रिजवर गाडी चालवतोय. <laughs> केवढा आहे, हावडा नाही केवढा आहे. माझं केवढं लोखंड वापरलंय यांनी. कुणाल पाटीलचे किती ganpati होतील?
हा भाई आहे ना, हा बॅटमॅन आहे, बॅटमॅन. हा बघ, त्याचा रेनकोट एक नंबर आहे. आता आम्ही आलो आहोत लोअर parel स्टेशनच्या त्या चौकात. इकडून वरतून मोनोरेल जाते. इकडच्या ना खूप आठवणी आहेत, इकडच्या खूप आठवणी आहेत. आम्ही गणपतीचे कारखाने व्हिजिट करायला यायचो तेव्हा तिथे एक म्हातारी आजी होती, ती ना तिथे वडापाव बनवायची. तर तिथला एक वडापाव खायचा जाताना खाली पूर्ण फिरायचं इथून parel वर्कशॉप पर्यंत, आणि मग परत यायचं, ganpati बघायची आणि रिटर्न यायचं, आणि मग परत याच लोअर परेलनी ट्रेन पकडायची. तेव्हा ना आम्ही जेव्हा स्टार्टिंग स्टार्टिंगला यायचो ना, म्हणजे मी लहान होतो खूप, तेव्हा ना ही बिल्डिंग बनत होती. की हा टावर जो आहे ना, हा टावर बनत होता तेव्हा हे मोनोरेलचं पण काम चाललेलं. आता आम्ही एवढे मोठे झालो आहोत ना की या बिल्डिंग जुन्या झाल्या आणि मोनोरेल दिसायची बंद झाली. इकडून आता खा खाली उतरलो की गणसंकुल, गणसंकुल कार्यशाळेत जाऊया. यंदा सगळ्यात भारी काय माहितीये का की आपल्या एरियातला, म्हणजे मी ज्यांच्याकडे शिकलो नरेश मेस्त्री, नरेश दादा, त्याचं पण यंदा इकडे गाळा आहे, म्हणजे तो पण इकडे ganpati करतोय. तर ते मला काल कालच कळलं आणि ते मला खूप भारी वाटलं. तर आता बघूया दादा आहे का इकडे, की त्या अंधेरीच्याच वर्कशॉपवर आहे. आलो आहोत गणसंकुलला, अमर आर्ट्स इकडे, सार्थक आर्ट समोर, इथे श्री गणेश चित्रशाळा. संकुलमध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की नरेश दादाचा गाळा आहे किंवा ही दादानी बनवलेली मूर्ती आहे आणि इकडे दादाचा बॅनर आहे. हा बघा, अंधेरी तर दादाचा स्टुडिओ आहेच. आता यंदा फर्स्ट टाइम दादा गणसंकुलमध्ये आलाय. इकडचे तर बघून निघालो आता. आता चाललोय मंगलज्योतमध्ये, तिकडे आपल्याला कलर्स घ्यायचे. कलर घेऊन झाल्यानंतर मग आपण जाणार आहोत parel वर्कशॉपला. मंगलज्योत या साईडला आहे आपल्याला इकडे. सो आता आपण गा, आपल्या गाडी फिरवून आहे ना राईट साईडला त्या कॉर्नरलाच लावायला लागेल आणि चालत यावं लागेल, कारण मंगलज्योत इथे आहे, एक्झॅक्ट इथे आहे.
हे बघा, ते रेड मध्ये नाव दिसतंय मंगल ज्योत, ते इथे यायचंय. सिद्धेश राईटला ठेव गाडी आणि गोल फिरून इकडेच लावता येईल. दुकान आहे, इथून आपल्याला आता धोतराचे कलर आणि बाकीचा बघायचं तर ते घेऊया आणि पुढे parel वर्कशॉपला निघूया. याच्यात आहे ना आपण आता शेडिंगचे कलर घेतले इथून मंगलज्योतमधून. छोटीशीच बॅग झाली, अकराशे नव्वद, ऑलमोस्ट बाराशे रुपये झाले. आता निघूया parelला, parel workshop. आता ना आपण parel वर्कशॉपला चाललोय, अं, जिकडून आम्ही सगळ्यांनी ganpati बनवण्याची प्रेरणा घेतली, जिकडून भव्य दिव्य ganpati कसे असतात ते बघायला सुरुवात केली. लहानपणी पप्पा घेऊन यायचे इकडे, आता मोठेपणी मित्रांबरोबर यायला लागलो. त्यानंतर ढोल पथक झाला म्हणून मग आगमनाला यायला लागलो. आज कलर घ्यायला आलेलो तर आज, अं, परत म्हटलं की इकडे येऊया. तर हे आपलं parel workshop, गणपतीचं माहेरघर. आज लाईट नाही आर्ट्स आहेत इकडे, सगळे लहान ganpati आहेत, मातीचे आहेत आणि पीओपीचे आहेत. हा निलेश विधाते, इकडे kalagandha arts Siddhesh Digole.
Twenty seven twenty six forty.